आपल्याला विकास करायचा आहे आणि विकास करायच्या उद्देशाने आम्ही तिथे गेलेलो होतो आणि आपल्याला जनतेसाठी काम करायचं आहे.
विकास कामासाठी सर्व पक्षीय या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत, त्याचं आम्ही स्वागत करतो.
मॅ आमदार मॅडम सुलभाताई गायकवाड हे देखील या विकासाच्या मुद्द्यावरच कल्याण पूर्वेमध्ये एकत्र आलेले तुम्ही बघितलं असेल.
आपल्याला विकास करायचा आहे आणि विकास करायच्या उद्देशाने आम्ही तिथे गेलेलो होतो आणि आपल्याला जनतेसाठी काम करायचं आहे, त्याच्यात काय हे नाही.
बघा, विकास कामासाठी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या कल्याण पूर्वेचा विकास होणार आहे आणि पाहणी दौऱ्या दरम्यान सर्वच पक्षीय पदाधिकारी असल्यामुळे विकास कामासाठी सर्व पक्षीय या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत, त्याचं आम्ही स्वागत करतो.
बघा, हा जो निधी आहे हा राज्य शासनाचा निधी एम एम आर डीच्या माध्यमातून, त्यामुळे ते युतीचा युतीच्या माध्यमातूनच तो निधी या ठिकाणी एम एम आर डीमधून निधी आलेला आहे. आज कल्याण पूर्वेच्या विकासाच्या संदर्भामध्ये जर बघितलं तर सर्व पक्षातले लोक त्या जर तुम्ही युटाईट रोडच्या सार जेवढे लोकप्रतिनिधी होते, मग ते शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, वेगवेगळ्या पक्षातले लोक आले. महेश गायकवाड आणि महा मॅ आमदार मॅडम सुलभाताई गायकवाड हे देखील या विकासाच्या मुद्द्यावरच कल्याण पूर्वेमध्ये एकत्र आलेले तुम्ही बघितलं असेल.